akola मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. स्वीप उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद शिक्षकांनी पथनाट्याद्वारे मतदान जनजागृती केली. लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी स्वीपद्वारे नियमित उपक्रम राबविले जात आहे. त्याअंतर्गत जिल्हा परिषद शिक्षकांतर्फे पथनाट्याद्वारे जिल्ह्यात मतदान जनजागृती करण्यात आली. मलेबी वोटिंगले येऊ द्या की या पथनाट्याला जिल्हाभर मतदारांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. मतदानाची योग्य पद्धत, मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य आदी बाबी हे कलावंत मार्मिक, मिश्किल आणि खुसखुशीत सादरीकरणातून मतदारांना पटवून देत आहे.
आम्ही सांगत खरी गोट.